नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुमच्यासाठी शर्ट पॅन्ट ठेवण्याचं ऑर्गनायझर घेऊन आली आहे. हे बघू शकता तुम्ही, मी इकडे असं वेलक्रो लावलेले आहेत आणि हे काही चेन अशा पद्धतीने तुम्ही ह्याच्यामध्ये एक दहा ते बारा शर्ट पॅन्ट ठेवू शकता. तर इथे चेन लावायची आणि चेन लावून झाले की परत हे तुम्ही असं इथे बंद करू शकता. सुंदर असे हे ऑर्गनायझर आहे आणि बनवायला पण खूप सोपं आहे. कसं वाटलंय मग, छान आहे ना? चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आता शर्ट कवर बनवण्यासाठी मी हा पीस घेतला आहे आणि आतमध्ये कॅनव्हास लावून त्याच्या खालती अस्तरने हे चारी बाजूने शिवून घेतलं आहे. तर ह्याचं माप सांगते मी तुम्हाला, चोवीस इंच बाय अकरा इंच. चोवीस बाय अकरा इंचाचा हा एक पीस घेतलाय आणि हा पीस घेतलाय पंधरा इंच बाय अकरा इंच. पंधरा बाय अकरा इंच हा आहे, पंधरा बाय अकरा इंच, हा चोवीस बाय अकरा इंच आणि ही एक पट्टी घेतली मी बेचाळीस बाय सहा इंचाची. ठीक आहे, बेचाळीस इंच बाय सहा इंच. आता हे तिन्ही पीस मी आहे ना आतमध्ये कॅनव्हास लावले आणि खालच्या बाजूने अस्तरने चारी बाजूने शिवून घेतले. आता काय करायचं आपल्याला, ह्या तिन्ही पीसला आहे ना कडाने मी ह्या अशा अस्तरच्याच पट्ट्या घेतल्या आहेत. ह्या पट्ट्यांना आपल्याला अशा शिवून इकडच्या बाजूने असं पायपिंग करून घे घेणार आहोत आपण. असं चारी बाजूनी ह्या तिन्ही पीसला पायपिंग करून घ्यायचं आहे, चारी बाजूनी पायपिंग करायचं आहे. हो का, मी खालचा अस्तरचंच पट्ट्या घेतलेल्या आहेत आणि त्यांनीच पायपिंग करणार आहे. चारी सगळ्या बाजूनी पायपिंग करून घ्यायचं आहे बरं का. आता अशा प्रकारे मी सगळ्या पीसेसला पायपिंग करून घेतलेली आहे. हे बघा, ह्याला पण पायपिंग करून घेतली आहे आणि ह्या पट्टीला पण पायपिंग करून घेतली आहे. आता पुढे बघा काय करायचं. अरे हे मी शिवून घेतलेलं आहे. ठीक आहे, हम्म आता हे असा आपला हा कप्पा तयार होईल. हे अशा प्रकारे हे शिवून झालेलं आहे माझं. आता आपण काय करणार आहे, हा जो पंधरा बाय अकराचा जो आपण एक पीस तयार केला होता ना त्याचा बरोबर मधोमध घ्यायचा. हे पंधराच्या साईडने बरं का, आणि असं हे मधोमध घेऊन आपण हे ना काप कापून घ्यायचं आहे आपल्याला. असं इथून आहे ना आपण हे कापून घेणार आहोत. आता हे आपले असे दोन पीस तयार झाले. आता काय करायचं, ह्या साईडला पण आपण आहे ना अशी पायपिंग करून घेणार आहोत. इथे इकडे पण आणि इकडे पण दोन्ही बाजूला हे अशी कसं पायपिंग केलं आपण कडेला त्याप्रमाणे दोन्ही बाजूला पायपिंग करून घेणार आहोत. आता हे दोन पीस मी याला पायपिंग पण करून घेतले आहे. आता हे आता तयार झालं आहे. हे जे पंधरा बाय अकराचे होते त्याचे मी दोन पीस तयार केले. तर आता त्याच्या मापाची आपण आहे ना चेन घेणार आहोत एवढी. ठीक आहे. आता काय करायचं, इथे चैनीला आहे ना अशी पायपिंग करून घ्यायची आपण. हा का असं हे छोटासा मी पीस घेतला आहे. हे पहिले इथे शिवायचं, शिवून झालं की सरळ उलट करायचं, असं सरळ करायचं हे, आणि अशी इथे पायपिंग करून हे करून घ्यायची आहे चैनीला ह्या मागच्या बाजूला. ठीक आहे. अशा पद्धतीने इथे एका बाजूला पायपिंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, ह्या बाजूला मी पायपिंग करून घेतली. आता चेन जिथं बंद आपण बंद करतो ना उलटे बाजू, त्या बाजूला मी पायपिंग केली बरं का. आणि आता इकडे पण पायपिंग करायची, आता ते दाखवते मी हा कशी करायची ते. हो का, आता ही जी चेन जी उघडते ना अशी उघडताच्या ह्या बाजूला मी इथे पायपिंग केलेली पूर्ण दोन्ही अख्ख्या चेनीला. आता ही चेन मी बंद केलेली आहे बरं का. आता ही चेन अशी पुढच्या, आता ह्या बाजूला बघा, ते थोडीशी मी अशी ओपन केली चेन, आणि ह्या दोन्ही पण बाजूला आपण हो का इथे हे असं करून परत शिवून असं इथे पण अशी पायपिंग करून घ्यायची आहे. ह्या बाजू इथे एक आणि इकडे एक, असे दोघा दोन्हीला सेपरेट पायपिंग करून घ्यायची आहे. बघा ह्या दोन चेन आहे ना, तर ह्या चेनीला एक आणि ह्या चेनीला अशी दोन्हीला सेपरेट पायपिंग करायची आणि उरलेलं कापड कापून टाकायचं आहे. बघा इथे मी इथे पण मी पायपिंग करून घेतली आहे आणि इकडे पण माझी पायपिंग झालेली आहे. आता चेन कशी लावायची ते बघा. हे बघा, आता इथे ना चेनीवर बरोबर हे असं हे ठेवायचं आणि इकडची बाजू अशी ठेवायची आणि शिलाई मारून घ्यायची आपण चेनीला. ठीक आहे. आता इकडे एक शिलाई मारायची आणि इकडे एक शिलाई मारायची शेवटपर्यंत. हे असं बरोबर इथपर्यंत असं आलं पाहिजे. अशी शिलाई मारायची, चेन शिवून घ्यायची. पद्धतीने चेन माझी शिवून झालेली आहे. हे बघा. हम्म बघा तुम्ही बघू शकता हे का, हं? अशी चेन शिवून झालेली. आता आपण आहे ना इथे वेलक्रो लावून घेणार आहोत. नंतर लावले तरी चालतात, पण नंतर जरा लावताना अडचण येईल बरं का, म्हणून मी सांगते. आता हे आपले ह्याचा मध्य घ्यायचा बरं का. आता हे किती आहे, सहा इंच. मग इक-, इकडनं तीन इंच सोडायचं आणि इकडनं तीन इंच सोडायचं. हं? आणि परत इथून तीन इंच खालती घ्यायचं आणि इकडनं परत तीन इंच खालती घ्यायचं. हं? म्हणजे इथे एक, इथे आपण एक वेलक्रो असे लावून घेणार आहोत. हं? हे झालं का, इथे पहिला लावायचे. आणि आता दुसरे वेलक्रो, दुसरे जे भाग आहे ना तो जे आपला हा जो भाग आहे ना तिथे सांगते मी, इकडनं पण तीन इंच सोडायचं. हं? इकडनं तीन इंच मार्किंग घ्यायचं हो का, इकडनं पण तीन इंच मार्किंग घ्यायचं आणि इकडनं परत खालती तीन इंच आणि इथनं खालती तीन इंच आणि दुसरे दोन वेलक्रो आपण इथे लावून घेणार आहोत बघा असे. हं? अशा पद्धतीने असे दोन्ही बाजूला पहिले वेलक्रो लावून घ्यायचे आहेत. लावून घेतलेत मी, बघू शकता तुम्ही चारही वेलक्रो माझे लावून झालेले आहेत. आता काय करायचं आहे बघा, आता हे ना आपण इथे शिवून घेणार आहोत. बघा इकडे बघा, इथे हे हाय हा इथे शिवायचा असा चौकोन, मग इकडे आणि मग ही बाजू, हं? असे हे तिन्ही बाजू ह्या आपण शिवून घेणार आहोत. ठीक आहे, चला तर मग ह्या तीन बाजू आपण शिवून घेऊया. पद्धतीने हे माझं शिवून झालेलं आहे आणि अशा पद्धतीने आपले हे ऑर्गनायझर तयार झालं आहे बरं का. बघा तुम्ही बघू शकता इथे चेन आहे, आपण ह्याच्यामध्ये शर्ट पॅन्ट वगैरे असं काही पण, म्हणजे शर्ट पॅन्टच नाही, असं तुमचे ड्रेस वगैरे पण तुम्ही ठेवू शकता. आणि हे आपण इथे असं वेलक्रो लावल्यामुळे हे असं आपलं राहतं बघा. आणि तुम्ही हे पण बघू शकता, चांगलं असं मोठी साईज आहे, चांगले दहा बारा शर्ट ह्याच्यामध्ये बसतात. हे बघा दहा बाराशे शर्ट ह्याच्यामध्ये बसतात. तर कसा वाटला व्हिडिओ, छान आहे ना? चला तर मग व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.